Come on, boys and girls, open your English book. Now I will ask question. Ready for this?
गुरुजी, मला एक प्रश्न विचारायचा हाय.
अरे बापरे, इंग्लिशमध्ये प्रश्न विचारायचा आहे, विचार.
गुरुजी, टीओ म्हणजे काय?
अरे टीओ म्हणजे टू,
आणि जीओ म्हणजे काय?
जिओ म्हणजे गो. त्याला विचारून
नाही गुरुजी, ही तर एक प्रश्न पडलाय.
काय?
गुरुजी, टीओ म्हणजे जर टू तर जीओ म्हणजे गु का होत नाही?
हा समजा तुम्हाला मस्करी सुचते, टिंगल करता तुम्ही माझी सगळे. अरे अभ्यासाच्या नावाने बोंब आहे. मार्क बघा, मार्क शंभरापैकी अठ्ठावीस. नापास करता येत नाही म्हणून पास करायचं. नाही नाही, आता तुम्हाला शिक्षाही झालीच पाहिजे, शिक्षा झालीच पाहिजे. शेंडीवरनं पाणी चाललंय. This is too much now. एक तर तुमच्या घरी कळवलं पाहिजे किंवा प्रिन्सिपल साहेबांना सांगितलं पाहिजे. ना अभ्यास ना गृहपाठ, सगळे सगळे नालायक आहात, नालायक.
अरे गुरुजींना असं बोलतोस का?
आणि तू बोलतोस तेव्हा?
अरे ती चूक झाली माझी, आणि तीच ती चूक आपण सर्वजण करत आहोत. आणि एवढा त्रास आपण घरी दिला असताना घरच्यांनी तरी आपल्याला घरात ठेवलं असतं का? आणि हे सर्व गुरुजी आपल्यासाठीच करतायत ना, की आपण शिकून मोठं व्हावं, काहीतरी बनावं, ह्यासाठीच गुरुजी हे करतायत ना. आजपासून गुरुजी इथून पुढे आम्ही कधीच त्रास देणार नाही. होणार आहे मित्रांनो? सॉरी गुरुजी.
ओके ओके, चला आता खेळायला जा.
हम्म, कोण आहे?
ओळख
अगं सांग ना कोण आहे?
ओळख ना, मी नाव नाही सांगणार.
शांती,
उम्हम.
मुन्नी, हम्म, पिंकी,
उम्हम. नाही.
मग सृष्टी.
अरे नाही.
अगं मग कोण आहेस तरी कोण तू? भूत आहेस की काय? ये समोर.
हो, भूतच आहे मी. सगळ्यांची नावं घेतलीस, पण जवळच्या केतकीला नाही ओळखलंस. कसं आहेस रे तू?
राहू दे राहू दे, जास्त लाडात येऊ नको. काय काम आहे ते सांग. वही पाहिजे की पुस्तक?
दे ते वही आणि पुस्तक फेकून. दरवेळेस वही नाहीतर पुस्तक.
राहू दे, काय काम आहे ते सांग अगोदर, मला अभ्यास करायचा आहे, नाहीतर चल फुट.
रागवू नकोस रे. ऐक ना, आपण आहे ना, आपण दोघंच हा कुठेतरी पिक्चर बघून येऊया ना. <laughs>
काय बीपी? काय काय चावट पोरगी आहेस ग तू?
चालेल?
सारखं चावट बोलतेस, चावट वागतेस.
पिक्चर बघायला चल म्हटलं, यात काय चावटपणा? यात कुठली लाज लज्जा? तुला माझं मन नाही समजणार, कधीच नाही समजणार. जाऊ दे, चल येते मी. आउच.
परीक्षा जवळ आली आणि हिचं आऊच. जाऊ दे, मी माझा अभ्यास करतो.
काय त्याच्या आईला ना म्या खेळ आता, माझा काय पत्ता लाग ना बाबा.
काय काय खेळ?
हा
एखादा पत्ता लागत असेल तर द्यायचा ना.
हा, सगळे तुला लागणारे पत्ते हितच आहेत जसे.
आ घे.
यायला. हा हा
लागला?
डंकचक अन डंकचक अन
हा
हा,
डंकचक अन डंकचक अन डंक.
काय झाले
काय झालं?
काय झालं?
हा
अरे काम फत्ते झालं, रमी झाली आपली. अरे बघा.
हा,
बघा तर.
ए येडा बनवतो काय आम्हाला?
काय? हा
काय झालं?
अरे हे पान कुठलं लावलंस तू?
हा
ये अरे बरोबर आहे की जोकर आहे तो.
हा काय? अच्छा
जोकर लावलाय. ते काय ह्यो बिडाव तुझाच. अरे मन्मथ, लई शाळा शाळा करू राहिले तो मन्मथ.
हा
आज शाळा शिकल्याचे काय दुष्परिणाम आहे त्याच्या उद्भू म्हणजे उद्भू म्हणजे शाळा शिकल्यावर माणसाला काय भोगावं लागतंय ना ते जरा समजून सांगूया.
काय उडबुड?
या
अरे मग असं बोल ना, बोलता येत नाही आणि नुसतं उठबू उठबू करतय.
प्रश्न तर
शाळा शिकणं किती वाईट आहे हे आपण त्याला समजून द्यायलाच पाहिजे.
हा,
हा
मग मी हेच समजून सांगतो ना मगापासून.
वय का
बोलवा.
मन्मथ? ए मन्मथ,
अ काय
अरे ये बाबा इकडे ये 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 हा ये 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 इकडे ये ये लवकर ये.
इकडे इकडे ये.
हा काय सुटली का शाळा?
काय काका? हो काका, आत्ता सुटली.
बर.
सुटली.
<laughs>
ए काय मिळतं काय रे तुला शाळेत जाऊन? हा
हा हा
अहो काका, शाळेत सगळ्या विषयांचं ज्ञान मिळतं आणि आपल्यावर उत्तम संस्कार होतात आणि चांगलं शिक्षण घेतल्यामुळे माणसाची प्रगल्भता वाढते आणि माणूस नीतिमत्तेनं वागू लागतो.
हो हो हम्म
कशाच्या नीतिमत्ताने वागतो रे? शाळा शिकून कुणाचं भलं झालंय का रे?
काय?
शाळा शिकून कुणाचं चांगलं झालंय का? उलट जास्त शाळा शिकलेलीच माणसं अडाणी सारखं वागतात. शाळा शिकून कुणाचं भलं झालेलं नाही. शाळा शिकून काही होणार नाही, कळलं का?
हा
तू पत्ते खेळायला बस, वाट त्याला पण.
अहो काका, चांगलं शिक्षण घेतल्यावर आपण वकील, सरकारी अधिकारी, पोलीस अधिकारी बनू शकतो, डॉक्टर, इंजिनियर होऊ शकतो.
हा डॉक्टर इंजिनियर. हा अरे डॉक्टर इंजिनियर होऊन तू करणार काय रे? हा लोकांना लुटणार.
अरे त्या गोरगरीब पेशंटला डॉक्टर लोक लुटत्यात. खोट्याचं खरं आणि खऱ्याचं खोटं करून वकील लोक कोर्टात लुटत्यात. पोलीस स्टेशनला जा. हा, अरे एखादी तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला माणूस गेला की त्याला स्वर्गातले पितरच आठवत्यात.
हा काय?
आणि भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराबद्दल तर काय बोलूच नको रे. सगळीकडे भ्रष्टाचार, इकडं भ्रष्टाचार, तिकडं भ्रष्टाचार, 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 भ्रष्टाचार. हे समजा शिकल्यामुळंच होतं रे. सुस्त सगळं सुस्त. कसा करायचा, कवा करायचा.
हा,
अरे सामान्य माणसाला आता कोणी वाली राहिला नाही रे, वालीच नाही. त्यांचंच हाल झाल्यात. सांगतोय मला शिक्षण घ्यायचं, शिक्षण घ्यायचं. हा
अहो काका, तुम्ही म्हणताय ते सगळं खरं आहे, पण याच्यात शिक्षणाचा दोष कुठे आहे? आपल्याला मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग लोकांच्या भल्यासाठी करायचा की स्वतःच्या स्वार्थासाठी करायचा हे ज्याच्या त्याच्या वृत्तीवर अवलंबून आहे.
अरे पण तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकता त्या शाळेतले मास्तर तरी काय लय शहाणे आहेत व्हय? हा, अरे विद्यार्थ्यांना मिळालेला पोषण आहार विकत्यात दुकानदाराला. हम्म,
ज्ञान हे कधीच वाईट नसतं आणि सगळे शिकलेले लोक काही वाईट वागत नाहीत. आणि जे लोक हे अशा गैरमार्गाने पैसा कमवतात ते तरी कुठं सुखी आहेत? वाईटाची परिणिती वाईटच होते हे लक्षात असू द्या. अहो काका, शिक्षणामुळे वेगवेगळे शोध लागले, माणसाचं जीवन सुखी झालं आणि आपण डोळ्यासमोर नेहमी चांगले आदर्श ठेवले पाहिजेत. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, डॉक्टर होमी भाभा, बाबा आमटे असे कित्येक नावं मी घेऊ शकतो. आणि काका, मी तर काय म्हणतोय, तुम्ही सुद्धा रात्र शाळेत ऍडमिशन घेऊन टाका, तिथं काही ज्ञान घ्या. चला आता येतो मी, मला उशीर होतोय.
कोळे कोळे
तो आपलीच शाळा घेऊन गेलाय.
घ्यायची का?
आता
नाही घ्यायला पाहिजे.
हा
चला मग रातच्या शाळेत ऍडमिशन घेऊ.
चला. हा?
हे
अरे कसं पाय मारताय बाबा? अरे काय चुकीचं बोललो मी? अरे बाबा,
काय चाललंय काय या समाजात? शिक्षणाविषयी एवढी वाईट भाषा, त्यांचं तरी कुठं चूक आहे? खरंच अशी भीषण वागणूक शिकलेली माणसं समाजाला देत आहेत. पण हे बदलले पाहिजे. नाही, हे बदललेच पाहिजे.
काय रे पोरा, तुझा बाप आहे का घरात?
आ? नाही, ते शेतावर गेलेत.
कुठे गेलाय? त्याला सांग उद्या मला माझे सगळे पैसे व्याजासहित हवेत, नाहीतर फार वाईट होईल.
सांगतो.
पैसे घेताना गोड बोलतात आणि देताना तोंड लपवतात. लुच्चे लफंगे कुठले.
सदाशिव, तुरी नाही आणल्या वय शेतातनं?
अगं कसल्या तुरी आणतीय आई, त्या वर्षानुवर्षाच्या नापिकीमुळं सावकाराच्या कर्जाचं डोंगर वाढतच चाललाय.
होय बाबा,
त्याच्यातनं सुटका करून घ्यायची असेल तर वाटतंय आत्महत्याच करावी.
हा,
तुम्ही करा आत्महत्या आणि सावकार काय आम्हाला सोडणार आहोत? आम्ही पण करतो तुमच्याबरोबर आत्महत्या. अहो काहीतरी उपाय असेलच की.
कसला उपाय ग? दिवस रात्र मेहनत करतो या, मड झाकून पेरणी केली आणि पोटाला चिमटा काढून सावकाराचं कर्ज फेडण्याचा प्रयत्न केला तरी बी कर्ज फिटायचं नाही. हे काय शेतकऱ्याचं जीणं झालं वय? अगं जीणं कसलं, रोज थोडं थोडं मरण आहे आयुष्यात शेतकऱ्याचं.
काय करणार बाबा, आपलं नशीबच फुटकय.
बाबा तुम्ही काळजी करू नका बाबा, मी शाळा सोडीन बाबा. आपण सगळेजण मिळून काम करून त्या सावकाराचे पैसे फेडू बाबा.
तुम्ही सगळे असे बोलू नका रे, तुमच्या प्रेमामुळेच तर मला जास्त भीती वाटते. मी तुम्हाला सुखी ठेवू शकत नाही याचंच मला दुःख होतंय.
अहो असं बोलू नका हो. आपण सगळे मिळून मेहनत करू, त्या सावकाराचं तोंड काळं करू.
तेव्हा परमेश्वरा, अरे मला मला ताकद दे रे, ताकद दे.
तुम्ही काही काळजी करू नका, देवा मन्मथाला आपली काळजी आहे.
आई पार्वती, पोरा, या समध्यात ना आता बाहेर पडायचं असेल तर एकच मार्ग आहे.
कोणता?
मी पुण्याला जातो आणि तिथं काहीतरी काम धंदा करतो.
पुण्याला? अहो तिथं कोण आहे आपलं?
कोण असो अगर नसो, पण मी पुण्याला जाणार म्हणजे जाणार आणि तिथंच काम धंदा करणार.